नमस्कार मित्रांनो आणि शेतकरी बंधूंनो, मी विजय, भूजल शोधक, भूजल शोध आणि कृषी जगत या स्पेशल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे मनपूर्वक. तर आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024. तर आपण या ठिकाणी भूजल शोध आणि शेतीविषयी आपण वेगवेगळ्या माहिती प्रस्तुत करत असतो. त्याच पद्धतीने आता आपण पाहतोय की पावसाळा जवळजवळ संपत आलेला आहे. त्याच पद्धतीने शेतकरी बंधूंना एकच नम्र विनंती आहे की आता पाऊस भरपूर झालेला आहे किंवा भूजलधारा हा फुल आहेत, पाण्याचे फ्लो हे वाहत आहेत जमिनीमध्ये अंडरग्राऊंड. तर आपल्या बोरवेल्स ज्या आहेत किंवा ट्यूबवेल्स ज्या आहेत ते बंद न ठेवता ह्या चालू ठेवल्या पाहिजेत प्रामुख्यानं, जेणेकरून पाण्याचा उपसा होत राहील आणि नवीन नवीन प्रवाह त्याला जॉईन होत राहतील आणि आपलं बोरवेल जे आहे ते गाळानं मुजण्याची शक्यता कमी राहील. म्हणजे पाण्याचा जो प्रवाह आहे किंवा पाण्याचा उपसा हा पावसाळ्याच्या वेळेला किंवा पाऊस झाल्यानंतर बोरवेलमधून करणं हे गरजेचं आहे. दुसरी गोष्ट प्रामुख्याने इथे सांगावीशी वाटते की जो भूजल शोधक आहे किंवा जो पाणी सर्वे करणारा व्यक्ती आहे किंवा जो पानाडी आहे, तर त्या भूजल शोधकाला जी भूजलधारा ते शोधतो त्या भूजलधारेला किंवा त्या पाण्याच्या पडद्याला त्याला पाणीच आहे याची खात्री झाली पाहिजे प्रामुख्यानं. आणि दुसरी गोष्ट, भूजलधारेचा जो क्रॉस अचूक 100% बरोबर क्रॉस देतो, तर अशा भूजल शोधकाचं किंवा पानाड्याचा जो पॉईंट आहे तो मला वाटतं आहे 100% सक्सेस होणार, यात काय शंका नाही. फक्त त्या भूजलधारेला पाणीच आहे ह्याची खात्री असणं गरजेचं आहे आणि क्रॉस भूजलधारेचा हा व्यवस्थित देता आला पाहिजे त्या भूजल तज्ज्ञ व्यक्तीला, तर शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही आणि पॉईंट तुमचा 100% यशस्वी होईल. आणि तिसरी गोष्ट अशी सांगायची वाटते मला की पाणी पाहताना वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट वापरतो आपण, तारा वापरतो, नारळ वापरतो. तर वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट किंवा तारा ह्या वापरल्या पाहिजेत किंवा वेगवेगळ्या साधनांचा वापर केला पाहिजे. कारण प्रत्येकचं जर टॅली राहतो किंवा प्रत्येकाचा जो अभ्यास राहतो, हा पाणी शोधणे हा एकच उद्देश आहे किंवा पाण्याचा पॉईंट काढणं हा एकच उद्देश आहे, तरीसुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या इन्स्ट्रुमेंट किंवा तारा किंवा वेगवेगळ्या प्रकारची साधनं वापरावी लागतात की जेणेकरून प्रत्येक साधनांचा किंवा इन्स्ट्रुमेंटचा हा अभ्यास वेगळा आहे किंवा त्याचे जाणीव किंवा पाणी जाणून घ्यायची किंवा भूजलधारा जाणून घ्यायची क्षमता ही प्रत्येकाची वेगळी आहे. तर त्याच्या तीव्रतेनुसार आपण ते प्रॉपरली डिटेक्ट करू शकतो.
मला एवढं सांगायचं आहे की मित्रांनो की भूजल शोध किंवा पाणी शोधणे विहिरीसाठी किंवा बोरवेलसाठी हा चर्चेचा विषय नाही आहे, तर तो प्रत्यक्षात आपल्याला ग्राउंडवर जावं लागतं. आता आपण सध्या पाहतो की पावसाळा खूप होता, पाऊस भरपूर होता, आपण फील्डवर जाऊ शकत नव्हतो, तरी पण काही ठिकाणी जेवढं शक्य आहे तिथं आपल्याला जाता आलं. पण तरीसुद्धा मित्रांनो, पाऊस जरी पडत असला किंवा पावसाळा जरी असला तर यावेळेला भूजल जे आहे, भूजलधारेचा अभ्यास करणे किंवा बोरवेल पॉईंटचा अभ्यास करणे हे अतिशय व्यक्ती चांगल्या प्रकारे शिकू शकतो, कारण त्याला भूजलधारा जमिनीत फुल असतात आणि त्यावेळेला तो चांगल्या प्रकारे त्याचा अभ्यास बी करू शकतो. म्हणजे असं नाही की बाबा दिवाळीनंतर किंवा डिसेंबरनंतरच पाणी चेक करायला उतरायला पाहिजे किंवा असा काय प्रकार नसतो तसा. ज्याला शिकायचं आहे तो पूर्ण चालू पावसातसुद्धा आपण तो भूजलधारा जो शिकू शकतो, बोरवेलचे पॉईंट काढू शकतो, आपला अभ्यास वाढवू शकतो. जेवढा अभ्यास तुम्ही वाढवाल किंवा जास्त जेवढे प्रयोग कराल किंवा तुम्ही जेवढी जास्त मेहनत घ्याल तेवढं तुम्ही जास्त शिकणार आहे. जग हे पाहणार आहे, पण शिकणार आहे तुम्ही. जगाला वाटतं की ह्या काय करतो, पण आपल्याला माहिती पाहिजे की आपण काय करतोय. जग हे पाहत राहतं. तुम्ही जर प्रयत्न केला, तुम्ही एफर्ट्स घेतले, तुम्ही जर शिकत राहिला तर तुम्ही शिकणारच आहे, पाहणारे हे पाहत राहणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला प्रयोग करणं गरजेचं आहे, फील्डवर जाणं गरजेचं आहे. थोडक्यात जेवढा वेगवेगळे फील्ड तुम्ही हँडल कराल त्यावेळेला प्रत्येक फील्डचा, प्रत्येक क्षेत्राचा अनुभव हा वेगळा राहील. प्रत्येक भूजलधारेचा जाणून घ्यायची त्याची जी आपली जी क्षमता आहे ती वाढेल आपली, आणि आपला बोरवेल पॉईंट जो आहे तो किंवा विहिरीचा पॉईंट आहे तो सक्सेस होणार आहे 100%. तरी भूजल शोधकांनी किंवा जे पाणी पाहणारे नवीन व्यक्ती आहेत तर त्यांनी ग्राउंडवर जाऊन प्रॅक्टिस केली पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट, तारा, नारळ वगैरे हे ट्राय केले पाहिजेत आणि याच्यातूनच तुम्ही शिकत राहणार आहे. तुम्ही फक्त कसं आहे, तो छंद पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या जे बोरवेल्स आहेत त्या पाण्याचा उपसा करत राहा. पाऊस पडलेला आहे, आता पाऊस परतीच्या मार्गावर आहे. इथून पुढे आता विहिरीचं पॉईंट होतील काय काय, बोरवेलचे पॉईंट पण नोव्हेंबर डिसेंबरपासून चालू होतील. सिटी एरियामध्ये प्लॉटमध्ये बोरवेलचे पॉईंट आपण देत राहतो. त्याचप्रमाणे शेतीमध्ये शेतीसाठी पाणी किंवा विहिरीसाठी जागा निश्चित करणे अशा प्रकारचे आपण उपक्रम हाती घेत असतो.
तर शेतकरी बंधूंना जर काय माहिती हवी असेल किंवा त्यांचं प्रक्षेत्र चेक करायचं असेल तर संपर्क साधू शकता. काय शंका अडचणी असेल तर आपण विचारू शकता. आणि भूजलधारा जी आहे किंवा जमिनीतील पाण्याचे प्रवाह हे अचूक शोधणे आणि भूजलधारेचा अचूक क्रॉस काढणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यावरच आपलं बोरवेल पॉईंटचं सक्सेस आहे आणि त्यामुळं शेतीला पण पाणी मिळणार आहे आणि आपले पैसे पण वाया जाणार नाहीत आणि मुख्य करून आपल्याला शेती करण्याचा उत्साह किंवा शेतीबद्दल आवड आहे आपल्याला निर्माण होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ बऱ्याच दिवसातून व्हिडिओ आपण बनवत आहे, कारण फील्डमध्ये किंवा क्षेत्रामध्ये सध्या आपल्याला जाता येत नाही. आता इथून पुढे ऑक्टोबरनंतर आपल्याला फील्डमध्ये किंवा क्षेत्रामध्ये आपल्याला जाता येईल. त्यावेळेला फील्डचे किंवा क्षेत्राचे व्हिडिओ, बोरवेल पॉईंट चेकिंगचे, विहिरीच्या पॉईंट चेकिंगचे हे लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला भेटतील. पण ह्या पावसाळ्याच्या पिरियडमध्ये आपल्याला काही जाता येत नव्हतं, त्यामुळं आपण काय क्षेत्राचे किंवा फील्डचे व्हिडिओ आपल्याला अपलोड करता आले नाहीत. तरी पण आपण जी काय टेक्निकल माहिती आहे किंवा जी आवश्यक माहिती आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रस्तुत करत असतो आणि त्याचा शेतकरी बांधवांना किंवा नवनवीन ज्यांची शिकण्याची इच्छा आहे त्यांना ह्या माहितीचा प्रामुख्यानं उपयोग होईल. आणि जी माहिती आहे त्याचा आपण प्रॅक्टिकलमध्ये अंमलात आणून आपले जे काय पाण्याची जी गरज आहे किंवा शेतीसाठी, जनावरांसाठी किंवा उद्योगधंद्यासाठी, तर ते आपण मित्रांनो मिळवू शकता. तर आज मला ह्या व्हिडिओमध्ये एवढ्याच गोष्टी सांगायच्या होत्या. आता पुढचे जे व्हिडिओ येतील ते आपण प्रामुख्याने बोरवेल चेकिंगचे किंवा शेतीमधले किंवा प्लॉटमधले, तर हे लाईव्ह व्हिडिओ जे आहे क्षेत्रातले, तर ते आपण अपलोड करूया भविष्यामध्ये. तर मित्रांनो, सर्वांची साथ आपल्याला हवी आहे. नेहमी चर्चेत राहा, संपर्कात राहा, जेणेकरून माहितीची देवाणघेवाण करता येईल आणि एकमेकाला एकमेकाचा फायदा होऊन जाईल आणि आपली पाणी उपलब्ध करून आपली शेतीही आपल्याला समृद्ध करता येईल. तर धन्यवाद मित्रांनो. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले व्हिडिओ असे असतात की मित्रांनो टाइमपास म्हणून आपले व्हिडिओ नसतात. आपले व्हिडिओ असे असतात की ज्याच्यातून एक चांगल्या प्रकारे एक शास्त्रीय माहिती भेटेल, एक अर्थपूर्ण काहीतरी संभाषण होईल किंवा लोकांना उपयोगी ज्ञान पडेल, अशा पद्धतीने आपण व्हिडिओ हे अपलोड करत असतो. तर टाइमपास म्हणून किंवा वेळ वाया घालवायचा म्हणून आपण व्हिडिओ काय अपलोड करत नाही आहे.
आपल्या माहितीचा किंवा आपल्या बोलण्याचा किंवा आपलं जे संशोधन आहे किंवा आपला जो समाजाला उपयोग होणार आहे अशा पद्धतीनेच आपण ह्या माहिती अपलोड करत असतो. तर आपली सर्वांची साथ महत्त्वाची आहे मित्रांनो. धन्यवाद. तर आज एवढंच व्हिडिओमध्ये आपल्याला सांगायचं होतं. धन्यवाद मित्रांनो. नेहमी संपर्कात राहा, चर्चेत राहा. शंका समाधान जे आहे ते आपण निरसन करण्याचा वेळोवेळी प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण असेच नवनवीन व्हिडिओमध्ये, जे आपल्या प्रक्षेत्राचे व्हिडिओ आहे, शेतीतले आहेत, प्लॉटले आहेत, जिथे पाणी कसं चेक केलं जातं, बोरवेल ड्रिलिंगचं कसं होतं, पाणी किती लागतं, तर अशा पद्धतीने नवनवीन व्हिडिओ किंवा शेतीबद्दल काही नवीन माहिती असेल तर ते आपण अपलोड करूया भविष्यामध्ये आणि जेणेकरून शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि त्यांना या माहितीचा उपयोग होईल. धन्यवाद मित्रांनो. नमस्कार.